पारंपरिक ढोल वाद्य स्वरामध्ये या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यात येते, आगमन
या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष विचारपीठाच्या उजव्या बाजूला झालेला आहे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक या तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय राजूभाऊ तोडसाम,
माननीय डॉक्टर उत्तमरावजी धुमाळे साहेब यांना विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन विराजमान व्हावं. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे, व्यासपीठावर उपस्थित झालेलं आहे. सर्व मान्यवरांना मान्यवरांचं या ठिकाणी मी आयोजन समितीच्या वतीने मनस्वी मनस्वी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपण ज्या महान क्रांतीवीराच्या नावाने आज हा कार्यक्रम साजरा करतोय त्यांच्या व आपल्या गोंडी धर्म संस्थापक पांदी पारी कुपारलिंगो आणि ज्यांच्या ज्यांची आपण जयंती या ठिकाणी साजरा करत आहोत आणि ती जयंती साजरा करण्यासाठी आपण जी जागा निवडली आहे, जे मैदान निवडलेलं आहे, त्या मैदानाचं नाव सुद्धा एका शहीद पितापुत्राचं या मैदानाला नाव आहे. ते शहीद पितापुत्र म्हणजे गोंडराजे शंकर शाह रघुनाथ शाह यांचं आणि महान संगीतज्ञ हिरा सुका लिंगो आणि आजची जयंती ज्यांच्या नावाने आपण ही जयंती साजरा करतो साजरी करतो आहोत ते क्रांतीवीर बाबुराव पुलेश्वर शेडमाके.
तहसीलदार निलेश राठोड साहेब हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तेही या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या उपस्थितीमध्ये असे सर्व सन्माननीय मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय धीरूरावजी मेराम साहेब यांच्या शुभ हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. जे संघ नोंदणी केलेली आहे त्या संघातील संघनायक नोंदणी विभागाकडे यायचं आहे. या स्टेजच्या डाव्या बाजूला नोंदणी करण्यात येत आहे. त्या संघांना, त्या संघातील संघनायकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी नोंदणी कक्षात संपर्क साधावं आणि आपण आपल्या संघाचे कुपन आपल्या स्वाधीन घ्यावे अशी मी आपणास विनंती करतो.
आनंदात आणि प्रसन्न वातावरणामध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
एकशे ब्याण्णव्या क्रांतिकारी बाबुराव शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त भव्य ढेमसा नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम व कार्यक्रमाचे अध्यक्ष माधवराव मरसकोले यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व विशेष अतिथी म्हणून नायब तहसीलदार निलेश राठोड, किनवट पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, जगू सलाम, सहाय्यक अभियंता जलसंपदा विभाग, संदेश केराम युवा नेते, नरसिंग कुमरे, गजानन मडावी, रामा आत्राम, प्राध्यापक सुनील व्यवहारे, काशीराम मेश्राम, प्रमुख अतिथी सौ जनाबाई डुडुळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, श्रीनिवास नेमानीवार, दत्ता आडे, माजी सभापती कोपू महामुने, डॉक्टर उत्तम धुमाळे, जयवंत वानोळे, ॲडव्होकेट नैतिक नाईक, संजय रेड्डी, अभियंता रमेश बद्दीवार, ग्रामपंचायत सदस्य संजय सेडाम, डॉक्टर पुं पुंडलिक आंबले, बालाजी भिसे, निलेश कुमरे, भारत हातमोडे, मारुती आडे, पंडित व्यवहारे, माधव कुसराम, गुलाब मडावी, केशव उदय, नागनाथ घोडाम, शेखर चिंचोळकर, गोविंद पेंदोर, प्रमुख अतिथी किनवट माहूर, सर्व पाटील महाजन घटिया देवारी सरपंच, विशेष आकर्षण कलाकार सुरेश वेलादे गायक, पांडुरंग मेश्राम गायक, ग्रीषम कुसराम मेश्राम, ग्रीषम कुसराम वेशभूषा, कविता मेघराज मेश्राम कोयाराणी वेशभूषा, प्रीती मेश्राम कोयाराणी वेशभूषा, भारती मरसकोल्हे कोयाराणी वेशभूषा, कशिश उईके कोयाराणी विजेता, पवन घोडाम देवपूजा स्पर्धक, शुभांगी कुडमेथे वेशभूषा, पूजा मेश्राम आदी कलाकार आदी कलाकारांनी आपली कला मान्यवरापुढे सादर करून मान्यवरांची मने जिंकली. यावेळी विजेते संघाला लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. सूत्रसंचालन Vijay Pendor sir, Gopal Gedam sir, Suresh Atram sir, Ganesh Erkade sir, Deepak Kudmete sir आदींनी केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष मरसकोल्हे यांनी केले, तर आभार पवन मडावी यांनी मानले. विशेष सहकार्य Tukaram Pendor sir, Ramswaroop Madavi sir, Pradeep Kudmete sir, Arun Kumre sir, Kishan Dhurve sir, Anil Tumram sir, Vijay Kumre sir, Vaibhav Meshram sir, Tulshiram Tekam sir, Balaji Madavi sir, Vinod Dhurve sir, Haribhau Vetti sir, Baliram Kudmete sir, S P Porkar. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या करण्याकरता कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संतोष मरसकोल्हे, कार्याध्यक्ष प्रणय कोवे, संतोष कनाके, अनिल कनाके, पवन मडावी, बालाजी सिडाम, शिवा सिडाम, ओम आडे, सुखदेव सलाम, आशिष उर्वते, धनराज पेंदोर, अरुण मडावी, विजय मडावी, देवेंद्र कोवे, दत्ता भिसे, राम लोखंडे, अरविंद पेंदोर, सूरज पेंदोर, मारुती आरके, अजय सिडाम, श्रीकुमार मडावी आदी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडावा यासाठी परिश्रम घेतले. संपादक प्रणय कोवे, ट्रायबल सेवा न्यूज चॅनल, किनवट, नांदेड. आमचे हे व्हिडिओ आवडल्यास नवीन नवीन बातम्यांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा ट्रायबल सेवा न्यूज चॅनल.